आमच्या मगाशच्या विषयाकडे जाण्यापूर्वी पहिल्या सत्राची जशी सुरुवात लहानपणाच्या आठवणीने केली तशी अजून एक सांगतो. आमच्या लहानपणी आमच्या घरासमोर दोन दुकानं होती. एक पॉप्युलर हेअर कटिंग सलून असं त्याचं नाव होतं आणि त्याच्या काचेवर असं लिहिलं होतं की इथे मशीनने कटिंग करून मिळेल. हे मी तुम्हाला साठ साठ वर्षापूर्वीचं सांगतोय. त्यावेळी काय क्रेज असेल बघा.
हर्षदा,
आणि त्याच्या शेजारी
हर्षदा, तिथलं पहिलं बटन बंद. पहिलं अलीकडचं, अलीकडचं पहिलं.
आणि त्याच्या शेजारी एक जिलबीवाल्यांचं दुकान होतं. त्यांचं नाव बगोबा जिलबीवाले. त्यांना शास्त्रीय संगीताची खूपच आवड होती आणि त्यांची गतीही चांगली होती. त्या त्याच्यावर ते असे जिलबी तळताना, जिलबी टाकताना, असे तळताना वगैरे रागदारी चालू असायची. आणि असं उंच असं ते रेडिओ ठेवलं. मॅजिक I असलेले पूर्वीचे रेडिओ होते ना, फिलिप्स, बुश वगैरे असे. त्याच्यावर त्या काळातलं इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय विचारू नका. यांच्याकडे ते मशीननी कटिंग सुरू झाली की यांच्या रेडिओमध्ये खरखर यायची. आता त्यावेळचं वातावरण बघा, म्हणजे अक्षर मानव म्हणून मी माणसांच्या गोष्टी किती मजेशीर असतात. बगोबांची ते समाधी बिघडायची, कारण कुमारांची बंदिश सुरू असायची आणि त्याच्यात खरखर यायची. बगोबा हातातल्या काड्या ठेवून असे बंडी घातलेली असायची, धोतर आणि बंडी, आणि तोंडात पान असायचं. ते येऊन इकडे यांना, पांडोबा अहो कुमारची बंदिश चालू आहे, ते तुमचं यंत्र थांबवा जरा. तर आमचे पांडोबा जे होते ते परफेक्टली कम्युनिस्ट होते, लाल टोपी वगैरे घालायचे, केशकर्तनकार. कुमारांची बंदिश चालू आहे, भगवानना ऐकायची आहे म्हटल्यानंतर इथे त्या माणसाची अर्धवट कटिंग ते थांबवायचे. आणि मग कुमारांची बंदिश संपली की भगोबा परत यायचे, पांडोबा चालू द्या आता तुमचं. तर आमच्या लहानपणी आमच्या घरासमोर एक दुकानं आणि you know अशी कटिंग कोणाची थांबली होती? नन अदर दॅन कुसुमाग्रज. आणि पांडवांचे एक दुसरे कलिग होते, पार्टनर्स, म्हणजे बाबूराव. तर बाबूराव इतक्या गप्पा गोष्टी सांगायचे की कुसुमाग्रजांना ते ज्ञान देत असायचे कटिंग करता करता, आणि कुसुमाग्रज ऐकून घेतात. शेवटी कुसुमाग्रजांनी आमचं नाव बाबूराव नावाचं एक नाटकच लिहिलं.
एकदा कुसुमाग्रजांच्या कविता यांना गेयता आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या वेगळ्या चाली लावून त्याचा एक कार्यक्रम करावा असं सी रामचंद्रांच्या मनात आलं. म्हणून सी रामचंद्रांनी त्या कवितांना नव्या चाली लावल्या आणि एकापेक्षा एक भन्नाट चाली, आणि म्हणजे परिस्मरते आणि व्याकुळ करते जेव्हा ती माझं घरातील मंद दिव्याची वात. तर त्या कविताचा कार्यक्रम रात्री रंगला. First time C Ramachandra brought Asha Khadilkar on this stage. That was her first म्हणजे डेब्यू. ओके, खूप रंगला, रात्र उशीर झाली, वन्स मोर झाली, स्वतः तात्यासाहेब बसलेले होते आणि झालं, कार्यक्रम संपला. दुसऱ्या दिवशी सकाळी C Ramachandra with his Ray-Ban goggle, light blue colour T shirt, चॉकलेटी कॉड्राची पॅन्ट, मोठा बेल्ट आणि त्यांचे केस वगैरे, तुम्ही अशा वेशामध्ये ते आणि तात्यासाहेब असे महात्मा गांधी रोडनी खाली उतरत उतरत आमच्या चांदवडकर लेनमध्ये आले. भगवानचं चालू होतं रागदारी. तर तात्यांना रोजचं होतं ते, त्याच्यामुळे त्यांचं काही लक्ष नव्हतं. Ramchandra C Ramachandra caught his attention. C Ramachandra थबकले, थबकल्यानंतर तात्या थबकले आणि यांचं चालू, त्यांचं काही यांच्याकडे लक्ष नाही. C Ramachandra was enjoying his song. कोण आलंय आपल्याकडे, बघताय का तुम्ही? भगवानचं जाड भिंगा, कोण आहे? सी रामचंद्रांना आयडेंटिटी क्रायसिस. कोण हे? अहो हे सी रामचंद्र. अच्छा अच्छा, बरं बरं, किती त्यांनी काय करावं, किती शेअर पाहिजे तुम्हाला? असो, अशी खूप पात्र आहेत लहानपणीची आमची. त्या मानवांबद्दलचं वाङ्मय अक्षर वाङ्मय आहे, खरं सांगतो तुम्हाला. म्हणजे मी लिहायला गेलो ना, अशा खूप व्यक्तिरेखा मी नाशिकमधल्या खूपच आहेत अशा मजा मजेशीर. एनिवे, मग अशी मी तुम्हाला पी डब्ल्यू डी विषयी सांगत होतो. तर झालं पाहिजे. म्हणजे कुठे कुठच्या कुठे गेलंय सीडॅकचं टेक्नॉलॉजी आणि आमचं डिपार्टमेंट अजून त्या जुन्या सगळ्या ब्रिटिशांच्या कागदावरच्या सिस्टीम चालू आहेत. तर डॉक्टर भटकरांनी आम्हाला आदेश दिला की जा, त्यांचं सगळं रिक्वायरमेंट घ्या, त्यांचं सगळं बिझनेस प्रोसेस रिइंजिनिअरिंग करायचं. आम्ही घेतलं ते काम हातात. काम हातात घेतल्यानंतर मंत्रालयातला दुसरा मजला सगळा फर्निचर सकट मी ट्रान्सफॉर्म केला. उंदीर येऊ नयेत, कारण उंदीर घुशी खूप होत्या कॅन्टीनमधले, मग ते केबल खाऊन टाकणार, बरेच प्रश्न होते. सॉफ्टवेअर.
तयार केलं. त्यावेळेला एक्सप्रेस वे नव्हता, तर मुंबई पुणे रस्त्यावर सब डिव्हिजन्सना असा आदेश काढला की प्रत्येकाने ट्रॅफिक जॅम किती आहे त्याचं सतत सांगत राहायचं. आणि त्यावेळेला पी डब्ल्यू डीची वेबसाईट मी तयार केली. जुनी काळात, जुना काळात शहाण्णव साली वेबसाईट नावाची गोष्ट त्यावेळी फारशी नव्हती. त्यावेळेला गुगलचं सर्च इंजिनही नव्हतं, अल्टाविस्टा वगैरे. तर त्या वेबसाईटवर दर अर्ध्या तासांनी पुणे ते मुंबई या रस्त्यावर, कारण एक्सप्रेसवे नसल्यामुळे प्रचंड ट्रॅफिक जॅम असायचं, अर्ध्या अर्ध्या तासांनी अपडेटेड इन्फॉर्मेशन वेबसाईटवर लोकांना कळण्याची सोय करून दिली आणि ती एक आदर्श वेबसाईट तयार केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अमेरिकेच्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटमधून गडकरींना त्यावेळी ईमेल आली की तुमची ही वेबसाईट आणि त्याच्यावरच्या सगळ्या सुविधा एवढ्या नवीन आहेत की यू एसची पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटची website we are going to model on the pattern of Maharashtra website. Gadkari हवेत, कारण गडकरींच्या मागे एक वाक्य लिहिलेलं असायचं ते पीडब्ल्यू डी मिनिस्टर असताना की American roads are good not because America is rich, America is rich because American roads are good. हे वाक्य केनडींचं प्रसिद्ध वाक्य त्यातनं लिहिलेलं असायचं. पण आपण आता अमेरिकेपेक्षा भारी अशा एका गोष्टीत, त्याचं वर्णन वगैरे करायचे भाषण. पण हे सगळं झालं, सॉफ्टवेअर तयार झालं, लोक काही वापरेनात. का वापरत नाही लोक? हळूहळू लक्षात आलं, तर आम्ही वेगळ्याच जगात. तर लक्षात आलं लोकांना कम्प्युटर कसा वापरायचा हेच माहिती नाही. मग ते चांगले सीओईपीचे इंजिनियर्स वगैरे होते, असे सर्वसामान्य ऑर्डिनरी लोकांचं सिलेक्शन होत नसे. एम पी एस सीमधून जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, सगळे हुशार लोक. मग मी म्हटलं आता आपल्याला शिकवायला पाहिजे. आता ॲडव्हान्स कम्प्युटिंग करत होतो आणि एकदम आता आलो, मला पहिल्यांदा कळलं की अशा शिकल्या सवरलेल्या लोकांना आपल्याला कीबोर्डची प्रत्येक की शिकवावी लागणार.
हम्म.
That was big realization for me, revelation for me. मग मला कळलं की जे कम्प्युटर साक्षर नाहीत ते निरक्षर.
हम्म.
हे पहिल्यांदा मला त्यावेळेला कळलं. तोपर्यंत मला हे कळलं नव्हतं, कारण आम्हाला सगळं ते जसं काम करत गेलो होतो वीस वर्ष सत्ता सत्याहत्तर सालापासून कम्प्युटर वापरत असल्यामुळे हे लक्षातच आलं नाही की कीच टॅब म्हणजे काय वगैरे असं तो प्रॉब्लेम असेल असं आम्हाला माहिती नव्हतं.
हम्म.
मग मी डॉक्टर भटकरांची परमिशन घेतली आणि ते मॉडर्न कॉलेज जे आहे त्यांच्याशी एक करार केला, त्यांची लॅब घेतली आणि ते पहिल्यांदा स्वतः पी डब्ल्यू डीच्या इंजिनियर्सना कम्प्युटर कसा वापरायचा ते शिकवायला सुरुवात केली.
मग त्याच्यातून माझ्या लक्षात आलं की आता आपल्या देशातल्या जर ई गव्हर्नन्स सिस्टीम्स कितीही आपण ग्रेट केल्या तरीही जोपर्यंत
युजर.
सरकारी लोकांना कम्प्युटर वापरता येत नाही तोपर्यंत याचा सगळा काही उपयोगच नाही. तर त्यावेळेला पहिल्यांदा I T department तयार झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि त्याचे पहिले सचिव, प्रधान सचिव म्हणून सुरेश कुमार नावाचे अधिकारी आले. त्यांना मी भेटायला गेलो, म्हटलं असं असं मला पी डब्ल्यू डीमध्ये लक्षात आलं आणि माझी अशी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तुमचं आता डिपार्टमेंट नवीन झालं आहे तर तुम्ही आय टीच्या बऱ्याच गोष्टी कराल, नवीन पॉलिसी आणाल, सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्कला एफ एस आय वाढवून द्याल आणि बिल्डर लोक येतील ते कन्स्ट्रक्ट करतील वगैरे, हे सगळं छान चाललं होऊ द्या, माझा काही त्याला विरोध नाही. पण तुमच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना कम्प्युटर झाले नाही तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट खूपच मागे राहील आणि बाकीचं जग पुढे जाईल, तर ह्याच्यात तुम्ही काहीतरी करा, तर आम्ही सीडॅकमधून तुम्हाला सहकार्य करायला तयार. सुरेश कुमारांनी मला काय सांगितलं असेल, विवेक ऐसा करो, पहिले मुझे कम्प्युटर सिखाओ. एक दोन रविवार हा सुरेश कुमारांचा फोन असतो. तर माझा मुलगा त्यावेळी सहा वर्षाचा होता, त्याला लक्षात आलं. पुढच्या प्रत्येक रविवारी तो फोन वाजला की तो म्हणे, बाबा सुलेश कुमार. मग त्यावेळी अरे विवेक ये मैं कर रहा हूँ लेकिन ये हो ही नहीं रहा है यार, वो ड्रॉप डाऊन हो ही नहीं रहा है. मग आम्ही दूर शिक्षण,
प्रणाली.
मग हळूहळू त्यांना ते पटलं. खूप चांगले अधिकारी, अजूनही माझा चांगला संपर्क. हळूहळू त्यांना ते पटलं आणि मग त्यांना मी जेव्हा प्रस्ताव देत होतो, दोन वर्ष देत होतो की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही संगणक साक्षर करा, असा माझा प्रस्ताव चालला होता दोन वर्ष. मी बऱ्याच वेळा त्यावेळेला एक्सप्रेसवे नसलेल्या रस्त्याने मुंबईला गेलो. हळूहळू त्यांना ते पटलं. पण पटलं म्हणजे अशा वेळी पटलं की त्यांनी एकदम जी आरच काढून टाकला आणि मला सांगितलंच नाही आणि त्याच्यात माझा फोन नंबर छापला. आणि त्यावेळी लँडलाईन्स. मला सकाळपासून जे फोन सुरू झाले की कुठे येतोय कोर्स तुमचा, कारण मी त्यांना असं सुचवलं होतं की सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्याला हृदय परिवर्तनाने याच्यात आणायचं, जबरदस्ती करायची नाही. जबरदस्तीने कुठल्याच गोष्टी जगात होत नाही. ट्रान्सफॉर्मेशन हे हृदय परिवर्तनाने होतं. आणि ते मी विनोबांकडून शिकलो होतो. विनोबांकडे काही त्यावेळेचे नक्षलवादी युवक जायचे. त्यावेळी नक्षलवादी युवक हे I I टीमधले वगैरे असायचे. त्यांचं विनोबांशी एक जो त्यांचा वादविवाद झाला होता तो माझ्या वाचनात आला होता.
तर असा होता की ते म्हणत होते की जी काही क्रांती होते ती बंदुकीच्या नळी डोक्यावर ठेवूनच होते आणि विनोबा म्हणत होते की क्रांती ही हृदय परिवर्तनाने होते. आता दोन्ही बाजू तुल्यबळ, दोघंही अतिशय प्रकांड बुद्धिमत्ता, त्याच्यामुळे त्यांची आर्ग्युमेंट चालली. शेवटी विनोबांनी त्यांना असा एक प्रश्न विचारला आणि या चर्चेची समाप्ती झाली वादविवादाची. आणि तो प्रश्न असा होता की बंदुकीची नळी डोक्यावर ठेवूनच क्रांती होते, हे तुम्हाला तुमच्या डोक्यावर कोणी बंदुकीची नळी ठेवून पटवलं की हृदय परिवर्तनाने? ओके. तर त्याच्यामुळे मी त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही त्यांना जर त्यांनी मनापासून तो कोर्स नीट शिकला आणि पूर्ण केला आणि ते परीक्षेत उत्तीर्ण झाले तर त्यांना फीची प्रतिपूर्ती मिळेल. आणि त्यावेळेला मी फी ठरवली पाच हजार रुपये, कारण कम्प्युटर कॉस्टली होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना अजून अडीच हजार रुपये प्रोत्साहन मूल्य नावाचा एक शब्द मी काढला होता. त्यांना अडून अजून अडीच हजार रुपये प्रोत्साहन मूल्य मिळेल, म्हणजे साडेसात हजार रुपये मिळणार. त्यातले पाच हजार रुपये त्यांचे खर्च होणार. आता लोकांनी काय केलं, तो जी आर वाचल्यानंतर त्यातले साडेसात हजार हा महत्वाचा मुद्दा होता. त्याच्यामुळे सकाळपासून फोन, आणि आमच्याकडे काहीच व्यवस्था नव्हती. एकच फक्त सेंटर होतं ते मॉडर्न कॉलेजमध्ये, जिथे मी स्वतः शिकवत होतो. सम प्रॉब्लेम नाही, आता नाही, आता जेवण झालं. तर मी गेलो मुंबईला. मी सूरज कुमारला म्हटलं, सर हे काय केलं तुम्ही, ते सकाळपासून पिढा हो जाएगा यार, तुम क्यों चिंता करते हो, शुरू करो ना, जितना सेंटर है उतना शुरू करो. अरे सुरू करो काय, मला जेवण नाही, खाण नाही, घर नाही, काही नाही, सगळ्या महाराष्ट्रभर फिरून मला सेंटर्स तयार करावे लागतील. तिथे पुन्हा एकदा मी प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिपचा उपयोग केला आणि सेंटर्स केली आणि मग लक्षावधी सरकारी कर्मचारी कम्प्युटर शिकू लागले. म्हणजे भयंकर, म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, म्हणजे विदाऊट नोटीस एक असा एवढा मोठा दगड तुमच्या <laughs> तर काय होईल ते माझ्या जीवनात झालं त्यावेळी. आणि कमिटी कॉन्स्टिट्यूट हो चुकी है. <laughs> माझी पंचायत अशी झाली की तोपर्यंत डॉक्टर भटकरांनी सीडॅक सोडलेलं होतं आणि अठ्ठ्याण्णव सालची गोष्ट ही. आणि तेव्हा एक दुसरे ग्रस्त आमचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर झालेले होते. त्यांना रिसर्च, नंतर इनोव्हेशन कल्चर, स्वातंत्र्य, लोकांमधल्या ट्रस्ट वगैरे हे त्यांची एक मूल्यव्यवस्था पूर्ण वेगळी होती.
तर त्यांना मी हे सांगायला गेलो दुसऱ्या दिवशी की असं असं मला त्यांनी मदत मागितली आहे आणि तो एक सगळ्या देशामध्ये आपल्याला बारा लाख किलोमीटरचे रस्ते करायचे आहेत, त्यासाठी वेगळं कम्प्युटेशनल मॉडेल लागणार आहे, ग्राफ थिअरीवर आधारित एक मॉडेल लागणार आहे आणि ते आपल्याला द्यायचं आहे. <laughs> यांनी मला असं सांगितलं की वो ना ऑपोजिशन में है, तो विवेक आप बिलकुल मत जाना. आता माझ्या दृष्टीने ते खूप चांगलं काम करत होते, ते ऑपोजिशनमध्ये असो नाही तर ते रुलिंग पार्टीत असो, ते एक उत्तम काम करत होते आणि खरंच माझ्याकडे त्या संबंधीचं ज्ञान होतं आणि सीडॅकसारखी संस्था होती की जी देशासाठी समर्पित आहे. मला ते योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे मी ऑफिस संपल्यानंतर नेहमी इंद्रायणी एक्सप्रेसनी मुंबईला जात असे आणि रात्रभर काम करून पुन्हा सकाळी आमच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरनाच तोंड दाखवत असे पुण्यामध्ये. असं काही काळ मी ते केलं. त्याच्यात असं झालं की अटलजींना प्रेझेंटेशन करायची वेळ आली, तर गडकरींचे प्रेझेंटेशन त्यावेळेला मीच तयार करायचो. ते त्यांना करून दिलं. ते म्हटलं नाही, तुम्ही स्वतः यायचं तिथे. आता म्हटलं आपले एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर याच्या विरुद्ध आणि आपण डायरेक्ट पंतप्रधानांना भेटायला जाणार. तर I took the risk. व्हायचं तेच झालं. म्हणजे अटलजींनी, अडवाणीजी होते त्यावेळेला, नंतर सुंदरलाल पटवा होते, जगमोहन होते, के सी पंत होते, ते त्यावेळी प्लॅनिंग कमिशनचे डेप्युटी चेअरमन होते, ब्रजेश मिश्रा होते, नंतर यशवंत सिन्हा होते, ते अर्थमंत्री होते, आणि जसवंत सिंग होते जे त्यावेळेला संरक्षण मंत्री होते. असे सगळेजण बसलेले असताना आमची प्रेझेंटेशन झाली. त्यातलं एक उपकथानक सांगतो मजा म्हणून. त्यावेळेला जगमोहन असं म्हणाले, त्यांचा काश्मीरमध्ये मोठा त्यांनी पराक्रम केलेला होता, तुम्हाला माहितीच आहे. जगमोहन यांनी आमचं ते मॉडेल बघून असं सांगितलं की पहले रास्तों का डिजाइन करो और जो देहात रास्ते से काफी दूर है वो देहात शिफ्ट करके रास्ते के बाजू में लाओ. तर त्याच्यावर सुंदरलाल पटवा भडकले. ते असं म्हणाले की अरे जगमोहन, मैं एक पंच रहा हूं, एक सरपंच रहा हूं, तूने सात जन्म भी लिए नहीं लिए ना तो भी देहात रास्ते पे नहीं आना, रास्ता देहात में जाना है. आणि अटलजी शांतपणे असं ऐकत होते. अडवाणीजी वगैरे सगळं ते जोरात सुरू झालं त्यांचं. अडवाणीजींनी सांगितलं की रात्री अकरा वाजता माझ्या घरी याची पुढची सभा होईल असं करून की तणावपूर्ण वातावरण शांत झालं. आणि मग पुढे अडवाणीजींनी बरंच लक्ष घातलं त्यात आणि त्याला म्हणजे बजेट जवळ आलेलं होतं, एक फेब्रुवारीचा दिवस होता, तरीसुद्धा त्यावेळेला अठ्ठावीस फेब्रुवारीला बजेट यायचं, तरीसुद्धा यशवंत सिन्हांनी त्यावेळेला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेसाठी पाच हजार कोटी अठ्ठावीस फेब्रुवारीच्या बजेटमध्ये अनाऊन्स झाले. आम्ही पुण्याला होतो, बातमी ऐकल्यानंतर बरं वाटलं. आणि मग हळूहळू तुम्हाला माहितीच आहे की बारा हजार बारा लक्ष किलोमीटरचे रस्ते देशामध्ये त्यावेळी घडले. आणि सीडॅकला त्याचं सगळं कम्प्युटरायझेशनचं काम करायला मिळालं आणि ते सीडॅकने चोख पार पाडलं, कारण नंतर ते जे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आले होते तेही सोडून गेले होते आणि माझे विद्यार्थी तिथे होते, मी पण सीडॅक सोडलेलं होतं त्यानंतर दोन हजार साली. पण अशा मजेशीर गोष्टी घडतात. सारखी टीका, वर्तमानपत्रात विरुद्ध बातम्या की काहीच नसताना सीडॅककडे काही तयारी नसताना हे कसं काय झालं, <laughs> अरे केलं कोणी आणि दोष कोणाचा. पण एनिवे त्याच्यानी त्याची सुरुवात झाली. मग मराठीमध्ये पुस्तकं लिहिली, कम्प्युटर शिकवण्याची, अगदी प्रत्येक कीबोर्ड शिकवण्याचं आकर्षक पुस्तकं लिहिली. मॅग्रॉ हिलतर्फे ती प्रकाशित केली, तीन खंड केले. तर एकदा जे जे कोणी मोठे लोक यायचे ते बघायचे. शरद पवार आले रे आले सीडॅकमध्ये की पहिल्यांदा म्हणायचे ते तुमचे तीन खंड मला. एकदा असेच आले आणि ते मला म्हणाले की ते तीन खंड द्या, कारण बेळगावला साहित्य संमेलन आहे आणि वसुंधरा पेंडसे नायकांना मला हे सांगायचं की ह्याला साहित्याचं तुम्ही प्रतिष्ठा द्या, कारण आता कम्प्युटरचं युग येते. हा माझ्या दृष्टीने खूप दिलासादायक असा अनुभव होता की बुवा त्यांच्यासारख्या एका व्यक्तीने साहित्य संमेलनामध्ये याला मराठी साहित्यातलं एक दालन म्हणून मान्यता द्यावी, हे मला फार विलक्षण वाटलं. कारण खरं म्हणजे ते फक्त कम्प्युटर कसं वापरायचं ते शिकवणारी पुस्तकं आम्ही लिहिली होती, तीन खंड होते त्याचे, आणि दरवेळी ते म्हणायचे ते तीन खंड तुमचे मला पाहिजे, आणि कारण ते मराठीत होती आणि इंग्लिशमध्ये पण. मराठीत सोप्या मराठीत ते समजावून सांगितलं होतं, कारण एवढ्या मोठ्या लोकां लोकसंख्येला शिकवायचं आणि त्यामुळे माझ्याकडे ई लर्निंग टेक्नॉलॉजी नव्हती, त्याच्यामुळे पुस्तक हाच सगळ्यांना सेम म्हणजे समान गुणवत्ता देण्याचं पुस्तक हा एकच मार्ग होता त्यावेळी, त्याच्यामुळे मला ते करणं भाग होतं. आणि मी मॅग्रॉ हिल पब्लिशर्सना कन्व्हिन्स केलं होतं की एका अमेरिकेतल्या जगप्रसिद्ध कंपनीनेच ती प्रकाशित केली पाहिजे, तर त्याला एक प्रतिष्ठा राहील, आणि त्यांनी ते मान्यही केलं होतं. त्याच्यामुळे <laughs> गडकरींच्या कम्प्युटरायझेशनच्या त्यांच्या डिपार्टमेंटच्या एकंदर ॲक्टिव्हिटीतून मला ही उपरती झाली. आणि तुम्ही आज जे एम के सी एलचं स्वरूप बघता त्याची एक सुरुवात ती इथे झालेली आहे. म्हणजे प्रत्येकाचं ऋण आपण मान्य केलं पाहिजे. आणि नंतर मी <laughs> गडकरी साहेबांनाही सांगितलं. त्याच्यानंतर त्यांचं सरकार गेलं, ते विरोधी पक्षात आले.
आता त्यांनी माझ्या बायोडेटातल्या काही गोष्टी सांगितल्या म्हणून मला ते आठवलं, कारण त्या खूप जुन्या आहेत, त्या मी विस्मृतीत गेलो होता. तर मग ते विरोधी पक्षात गेले, ते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते झाले आणि ते मंत्री असताना एक प्रयोग केला गेला होता. तो असा होता की मेळघाटमध्ये कुपोषणाने मृत्यू झाले होते आणि त्याचं कारण असं दिलं गेलं होतं की अन्नधान्य वेळच्या वेळी पोचू शकलं नाही कारण त्या भागामध्ये रस्ते नाही आणि विधानसभा वॉज रॉकिंग. त्यावेळेला गडकरींना त्याच्याबद्दल काहीतरी पुढच्या अधिवेशनात उत्तर देणं भाग होतं आणि त्याच्यामुळे नव्वद गावं ही तातडीने जोडण्याची गरज पडली आणि मग तशी ती नव्वद गावं जोडली गेली. मिलिंद बोकिलांचं जे मेळघाटवर रिसेंटली पुस्तक आलंय त्याच्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख तुम्हाला सापडेल. तर त्यावेळेला फॉरेस्टचे नियम होते वगैरे, त्याचं त्यांनी काही मार्ग काढला आणि मग ती नव्वद गावं जोडली गेली. पी सी अलेक्झांडर त्यावेळेला आपले राज्यपाल होते, तर ते वैधानिक विकास मंडळ वगैरे सगळं होतं त्यावेळेला. त्याच्यामुळे मग त्यांनी हेलिकॉप्टरमधून त्याची पाहणी केली की खरंच हे झालंय का. तर ते इतकं आश्चर्यकारकपणे ती नव्वद गावं जोडली गेली होती की कोणाचाच विश्वास बसत नव्हता, पण ते खरं होतं. त्यांनी लँडिंग केलं आणि ते आदिवासींशी बोलले की हे रस्ते खरंच तुमच्या उपयोगाचे आहेत. तर खूपच पॉझिटिव्ह फीडबॅक त्यांना मिळाला. त्यांनी परत गेल्यानंतर मुंबईला गडकरींचं तोंड भरून कौतुक करणारं सर्व राज्यपालांचे प्रोटोकॉल बाजूला ठेवून एक पत्र गडकरींना प्रशस्तीपत्र त्यांनी पाठवलं. आम्ही जे त्यांच्या गडकरींच्या बंगल्यात जायचो रॉकी हिलला, तर जिथे चपला काढण्याची सोय होती ती जी सगळी भिंत जी होती ते पत्र ब्लोअप करून गडकरींनी त्यांच्या तिथे भिंतीवर ते डिस्प्ले केलेलं होतं, मोठ्याच्या मोठं. And that was really a great thing as a certificate to him at that time. नंतर अटलजींचं सरकार आलं दिल्लीमध्ये आणि सुंदरलाल पटवा हे रुरल रुरल डेव्हलपमेंट मिनिस्टर झाले. सुंदरलाल पटवा गडकरींच्या घरी एकदा आलेले असताना त्यांनी ते पत्र बघितलं. नितीन ये क्या है? मग ती सगळी स्टोरी त्यांनी त्यांना सांगितली मेळघाटातली वगैरे. तर सुंदरलाल पटवा एकदम at the spur of the moment he suddenly exclaimed की क्यों ना पूरे देश में ऐसी सड़कें बने. यांचा मला फोन आला, रात्री साडे अकरा वाजता मुंबईला या. आम्ही गेलो, ते मी आणि सुंदरलाल पटवा. त्यामुळे पटवाजींनी सांगितले सगळ्या देशात असे ग्रामीण रस्ते झाले.
तर आता योजना लिहा.